श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन ब्राह्मण मंडळतर्फे भव्य सत्कार समारंभ संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी धुळे शहरातील सैनिक लॉन्स, संतोषी माता मंदिर जवळ असलेल्या या सैनिक लॉन्स परिसरात या ठिकाणी श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन ब्राह्मण मंडळ धुळे यांच्या वतीने दिवाळी स्नेह मेळाव्यानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा 2025 कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी राज्यमंत्री दर्जा असलेले परशुराम महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळी डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, आमदार अनुप भैया अग्रवाल, अखिल भारतीय बहुभाषी ब्राह्मण महासंघाचे प्रमुख समन्वयक सुरेश मुळे, ब्राह्मण संघर्ष समितीचे प्रमुख दीपक रणनवरे, हबप अविनाश महाराज जोशी, भागवताचार्य खगेंद्र महाराज बुवा यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा गोवर्धन ब्राह्मण मंडळतर्फे कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळी अनेक ज्येष्ठ समाज बांधवांचा सन्मान सत्कार देखील पार पडला व जीवन गौरव पुरस्कार देखील देण्यात आला. तर मोठ्या संख्येने ब्राह्मण समाज वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. तर याबाबत अधिक माहिती मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट RD बाबा जोशी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
शुक्ल यजुर्वेदीय गोवर्धन ब्राह्मण मंडळ धुळे आयोजित गौरव आणि सत्कार सोहळा 2025. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी कॅप्टन आशिषजी दामले साहेब, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ, कॅबिनेट मंत्री दर्जा, डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय, मुंबई, आमचे सुरेशजी मुळे साहेब, दीपकजी रणवरे साहेब, आपले धुळ्याचे लाडके आमदार, धर्मयोद्धा आमदार साहेब अनुपजी अग्रवाल साहेब, खगेंद्रजी महाराज हबप, भागवत कथाकार हे आज सगळे उपस्थित होते. हा जो काही आमचा भला मोठा आज आहे ना, आमच्या समाजाकडनं आज जो आयोजित कार्यक्रम केलेला होता, सगळ्यांनी उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेले होते. ज्यांनी वयाची 75 पूर्ण केली आहे, लग्नाची ज्यांनी 50ही गाठलेली आहे, जे आमचे पुरोहित वर्ग जे नियमित कष्ट करत असतात, धर्मासाठी काम करत असतात, त्यांच्या पत्नी त्याच्यामध्ये त्यांना आहे ना मोठी साथ देत असतात, त्यांनाही त्यांचाही सत्कार करण्याचं समाजाच्या वतीनं आम्ही ठरवलं आणि त्यांनी त्या समाजासाठी सगळं पुरोहित वर्ग आज उपस्थित राहिला. विद्यार्थीगण असतील, ज्यांनी काही विशेष कार्य केलेलं आहे, त्यांचाही आज आम्ही इथे सत्कार आयोजित केलेला होता. सगळं समाज आज आमचा इथे उपस्थित होता. सगळ्या समाजाकडनं एक चांगलं प्रोत्साहन मिळालं आणि समाजाच्या माध्यमातून एकता.
एकता असणं असेल, यापुढे संघर्ष असतील, या पद्धतीनेच आपल्याला समाजाला पुढे जायचं आहे, असा संदेश या कार्यक्रमाद्वारे आम्ही समाज आणि समाजातील जे काही इतर काही घटक आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.